घेऊन आलो.
वडापाव.
फरसाण आणा म्हणलं होतं ना.
काहीतरी चटर पटर आणलं.
पण मी सांगितलं पण होतं ना फरसाण पण घेऊन या म्हणून.
फरसाण रस्त्यात नाही, पुढे जावं लागतं. वडापावचं दुकान रस्त्यात.
हे ना आमच्या दोघांचं नेहमीचं आहे. आहो जेव्हा आपण कधी बाहेर असतात ना, मी आहोंना सांगते की आहो काहीतरी खायला घेऊन या, तेव्हा आहोंचं एकच वाक्य असतं, काय पाहिजे ते मला एक्झॅक्टली सांग, कारण की मी जे पण काय आणतो ते तुला नाही आवडत. आणि हे नेहमी असंच होतं, आहो काहीतरी घेऊन येतात आणि मग मी म्हणते हे का आणलं, मग ते का नाही आणलं, मग हे आणायला पाहिजे होतं ना, हे चालूच असतं आमचं. सो हॅलो गाईज, नमस्कार आणि welcome back to new vlog. तर ऑफिसमधनं मी जस्ट आली होती आणि आज मला ना थोडंसं असं चटरपटर खावंसं वाटत होतं, पण मी विचार करत होते की वडापाव वगैरे नको खायला, कारण की कधी कधी असं वाटतं मला की थोडंसं अवॉइड करावं. आणि मग मी त्याच्यामुळे आहोंना म्हटलं होतं की फरसाण घेऊन या, कारण की मला असं वाटलं की छान मी भेळ करेन, पण आहोंनी वडापावच आणलं होतं. तर म्हटलं चला आता वडापाव खाऊयात आणि लागूया स्वयंपाकाला. तर स्वयंपाक करायच्या आधी मला इतकी भूक लागली होती की मला काहीच करावंसं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मी आहोंना सांगितलं होतं की माझ्यासाठी काहीतरी घेऊन या. सो फायनली आहोंनी वडापाव आणला, तो खाऊन मी आता लागली आहे स्वयंपाकाला. आणि आज मी बनवणार होती कढी, भेंडीची भाजी आणि भाकरी. हे आजकाल माझं मोस्ट फेवरेट कॉम्बिनेशन आहे. ज्या दिवशी भेंडी असते त्या दिवशी मी कढी करते, ज्या दिवशी कढी असते त्या दिवशी मला भेंडीची भाजी करावीच लागते, कारण की हे दोन्ही गोष्टी आजकाल मी सेपरेट नाही खाऊ शकत आहे, माहीत नाही का ते. ठीक आहे, स्वयंपाक वगैरे करून छान मी जेवण केलं. दुसऱ्या दिवशी जरा मला हे गॅलरीची ना जी हालत झाली आहे ना त्याला थोडंसं व्यवस्थित करायचं होतं, कारण की मागचे 2-3 आठवडे मी इकडे बघितलेच नव्हते. आणि आजकाल वारं पण खूप सुटलेलं असतं ना, त्याच्यामुळे गॅलरी इतकी खराब झाली होती, सर्व झाडं पण असेच वेडेवाकडे वाढले वगैरे होते. सो आम्हीच ठरवलं की छान आपण सर्व क्लीन करूया, झाडांना वगैरे थोडंसं मस्त ग्रूमिंग करूया. हे जे माझ्या हातामध्ये बघताना हे आहे गार्डन बूस्टर, म्हणजे एक प्रकारचं खत आहे जे मी नर्सरीमधनं घरी घेऊन आणले होते. आणि याला मी काय करतो ना, मातीमध्ये छान मिक्स करतो आणि मग कुंडामध्ये टाकत असतो, किंवा जेव्हा आपण आम्हाला नवीन एखादं झाड लावायचं असतं तेव्हा मग हे मिक्स करून आम्ही माती टाकतो कुंडीमध्ये आणि त्याच्यानंतर झाड लावतो. मी एक मनी प्लांटचं झाड लावलं होतं, जे म्हणजे वाढलं तर खूप जास्त आहे, पण ते असं बहरून नाही आलं, म्हणजे असं छान त्याची पानं वगैरे ना असे बहरलेले नाही दिसत आहेत, असे खूप येल्लो झालेत आणि खूप गळून पण पडत आहेत. तर मग म्हटलं थोडंसं त्याला छान कटिंग वगैरे करावं. आणि हा तुम्ही खालचा एरिया बघू शकता, कुंडाच्या खाली सगळी माती वगैरे पसरली होती, इवन ग्रिलवरती पण इतकी धूळ साचली होती, पूर्ण गॅलरी खराब झाली होती. आणि आज मला हे सर्व क्लीन करायचं होतं. हे आहे ना स्नेक प्लांट आहे, जे एकच मी लावलं होतं कुंडीमध्ये आणि त्याचे अक्षरशः 3-4 झाड झाले होते. सो मी आहोंना सांगितलं की पूर्ण सेपरेट करा, आपण यांना वेगवेगळे लावूयात, म्हणजे आपल्याकडे अजून 2-3 झाड होतील एक्स्ट्रा. आणि हे बघा तुम्ही किती सुंदर वाढलेत ना. हे इंडोर प्लांट आहे, पण मी यांना गॅलरीमध्येच ठेवते आणि त्यांची खूप छान ग्रोथ झाली होती. आणि नेमकं माझ्याकडे असे ना 3 मटके होते, तर मग आम्ही असा विचार केला की आपण या मटक्यामध्येच ह्या तिन्ही पण आपण जे स्नेक प्लांट आहेत ना ते लावूयात. बरं, हे मटके कशाचे आहेत ते मी सांगणार नाही, तुम्हीच ओळखा आणि हवं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर या मटक्यांना मी छान क्लीन करून घेतलं आणि आहोंनी याच्यामध्ये छान माती भरली आणि त्याच्यामध्येच हे आम्ही झाड लावून दिलं. ह्याचं जे फायनल लुक आहे ना, ते तुम्हाला मी एंडला दाखवते, खूपच सुंदर दिसत होतं. तोपर्यंत मी मनी प्लांटची थोडीशी कटिंग वगैरे करून घेतले, त्याचे शेंडे शेंडे कट केले
आणि जे येलो कलरचे पान झाले होते ना, ते पण मी कट करून घेतले.
आणि इथे जे तुम्ही बघताय ना, ती गाय मी इथं अडकवली आहे. मला ना असं छोट्या छोट्या वस्तूंनी ना काही पण म्हणजे घर किंवा गॅलरी डेकोरेट करायला खूप जास्त आवडतं. आणि खूप दिवसापूर्वी मी ह्या गायीला इथं बांधून ठेवलं होतं कॉर्नरला, पण ती पण खूप खराब झाली होती. सो म्हणलं आज तिलाही क्लीन करूयात. ही ना पिल्लूच्या खेळण्यामधली गाय आहे, पण पिल्लू खेळत नव्हता आणि ती अशी इकडे तिकडे पडून म्हणजे राहिली होती. तर मला टाकून देण्यापेक्षा मी तिला इथं छान असं ना त्याच्यासाठी एक प्लेट मी म्हणजे एक जागा केली होती सेपरेट आणि तिथे तिला बांधून दिलं. आणि आज मी तिला स्वच्छ केलं आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत होती ना. आणि माझ्या गायच्या गळ्यामध्ये घंटी पण आहे, म्हणजे ॲक्च्युअल गाय वाटते ती. आणि इथं छान ग्रीनरीमध्ये ती खूपच भारी वाटत होती.
हे जे तुम्ही बघता ना, हे तेलाचे डबे आहेत, तुम्हाला माहीतच असतील. तर हे आम्ही डीमार्टमधनं असं दर महिन्याला तेलाचे डबे घेऊन येतो आणि ते माझ्याकडे असे जमा होतात, महिन्यातलं एक दोन तरी लागतातच आपल्याला. सो मी असे छान जमा करून ठेवते आणि त्याला आता मी कुंडी बनवणार आहे झाडांसाठी. तर आता आहो याला कट करतील आणि तुम्ही आता इथे बघू शकताय, कट केल्यानंतर हे असं झालंच आता. आणि याच्यामध्ये आता मी माती भरून झाड लावणार आहोत.
जेव्हा गॅलरीमध्ये असं छान gardening करायचं आम्ही ठरवलं होतं, तेव्हाच मी ठरवलं होतं की ते एक्स्ट्रा बिलकुल पैसे नाही घालवायचे आहेत आपण, म्हणजे जे आपल्याला पाहिजे किंवा जे घरून किंवा इकडनं तिकडनं नाही भेटू शकणार त्या गोष्टीसाठी पैसे खर्च करायचे. जसे की इंडोर प्लांट वगैरे जे आपण इकडनं तिकडनं नाही घेऊ शकत, सो त्याच्यामध्ये मी पैसे थोडेसे टाकते, पण बाकी कशामध्येच आपण पैसे टाकायचे नाहीत असं आम्ही ठरवलं होतं. त्याच्यामुळे ना आम्ही जितकं होईल तितकं म्हणजे रियुजेबल ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यापासून म्हणजे त्याचा इथं आम्ही खूप उपयोग करून घेतो. हे प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत आणि याच्या आधी पण माझ्याकडे 2-3 कुंडी तशीच आहेत. जे प्लास्टिकचे खराब झालेले डबे वगैरे असतात ना, त्याला आम्ही छान खाली छिद्र पाडतो आणि त्याच्यामध्ये माती भरून झाड लावून देत असतो. आणि या तेलाच्या बाटल्या ज्या आहेत ना, ह्या महिन्याला एखादी तरी भेटतेच आणि टाकून देण्यापेक्षा मी त्याला छान असं कुंडीसारखं त्याचा यूज करून घेते. आणि ह्या खूप छान पण दिसतात दिसायला आणि साईजनं पण मोठं असतं, त्याच्यामुळे झाड पण याच्यामध्ये व्यवस्थित येतात. आणि सर्वात मेन म्हणजे प्लास्टिक रियुजेबल होतं आणि जे म्हणजे बाहेर टाकून देण्यापेक्षा आपल्या कामालाच येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंडामध्ये एक्स्ट्रा पैसे आपले नाही जात. आणि जे तुम्हाला मी म्हणलं होतं ना मटक्यामध्ये स्नेक प्लांट लावले होते, त्याचा फायनल लुक तर इथे तुम्ही बघू शकता. मी अशा प्रकारे ना ह्याला इथं छान ठेवून दिलं होतं आणि हे इतकं सुंदर दिसत होतं ना हे कॉर्नरला, म्हणजे ना ग्रिलवरती मी असं फळ्या वगैरे ठेवून त्याच्यावरती या कुंड्यांना ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते खूप भारी वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही सर्व माती वगैरे क्लीन करून घेतली, कारण की झाडामध्ये काय होतं थोडे दिवस नाही बघितलं ना, हे गवत जे असतं ना काय माहिती कुठून येतं कसं येतं ते कळतच नाही आहे. त्याच्यामुळे आठवड्यातनं 2 आठवड्यातनं एकदा तरी यांना व्यवस्थित क्लीन वगैरे करून यांची माती वगैरे अशी थोडी मोकळी करावी लागतं. असे केल्यामुळं काय होतं ना, माती असं भुसभुशीत राहते, पाणी धरून नाही ठेवत, ती पाणी सोडून देते आणि चांगली वाढ होते झाडांची. त्याच्यामुळे आम्ही करत राहतो. आणि याच्यामध्ये ना मी गुलाबाचं फूल लावलं आहे. ही कुंडी पण आणि हे रोप पण दोघं पण खूप छान दिसत होते. आणि यावेळेस आहोंनी ना कुंडी खूपच भारी कट केली होती.
ओके गाईस, सो मागचे 2 तास झाले आम्ही ऑलमोस्ट हेच काम करतोय आणि सर्व होत आले आता. म्हणजे सर्व कुंडा क्लीन वगैरे केलं, माती वगैरे टाकलं सर्व, पण बाकी अजून घाण आहे थोडीफार. अजून एक शेवटचं झाड राहिलं आहे, तर ते करून घेतो. मग ते केल्यानंतर परत ह्या कुंडा मला जागच्या जागी पण ठेवायचे आणि खूपच भारी वाटते. बाकीचं पण हे जे आहेत ना ग्रिल वगैरे, ते पण खराब झालं होतं, ते पण मी साफसफाई करून घेतले. आणि आता मला भूक लागली आहे, सो विचार करते की झोमॅटोवरनंच काहीतरी मी मागवू.